सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना सुद्धा त्रिवार वंदन करते. तर आज आपण बघणार आहोत आपल्या कर्माचं फळ आपल्याला इथेच भोगावं लागते, इथेच मिळते. आपण कुठलाही कर्म करत असणार, कुशल कर्म म्हणजे पुण्यकर्म आणि अकुशल कर्म म्हणजे पापकर्म. तर कुशल कर्माचं फळ आपल्याला चांगलं मिळणार आणि अकुशल कर्म म्हणजेच पाप कर्माचं फळ आपल्याला वाईट मिळणार आहे. आपण जरी कुठेही जाऊन लपलोत तरी सुद्धा आपल्या कर्माचं फळ जे आहे ते आपल्याला इथेच भोगावं लागणार आहे. तर आपण आता समोर बघूयात, पाप कर्माचे फळ टाळता येत नाही. प्राचीन काळी श्रावस्ती नगरीतील जेतवन विहारात भगवान बुद्धांचे वास्तव्य होते. भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये जेव्हा वास्तव्य करीत होते तर एके दिवशी तीन भिक्षूंचा समूह भिक्षा मागून विहाराकडे परत येत होता. तीन भिक्षूंचा समूह भिक्षा मागण्याकरिता गेला आणि तो भिक्षा मागून विहाराकडे परत येत होता. वाटेत त्यांनी तीन विलक्षण घटना बघितल्या. जेव्हा ते विहाराकडे परत येत होते तर रस्त्यामध्ये येताना त्यांनी तीन विलक्षण घटना बघितल्या, ज्यांच्यामुळे त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. तर त्या तीन विलक्षण घटना कोणत्या कोणत्या होत्या? तर पहिली घटना होती की त्यांनी बघितले की एका मोठ्या भागात आग पसरलेली आहे आणि ज्वाला आकाशात उसळत होती. जी ज्वाला होती आगीची ती आकाशामध्ये उसळत होती आणि त्या भयानक दृश्यामुळे अनेक लोक घाबरलेले होते, सर्वजण घाबरलेले होते. अचानक आकाशातून एक भव्य गरुड खाली आला. त्यांनी बघितलं की अचानक आकाशातून भव्य गरुड खाली आला आणि सरळ त्या जळत्या आगीत त्यांनी उडी घेतली. जी आग पसरलेली होती त्या गरुडाने त्या जळत्या आगीमध्ये उडी घेतली आणि काही क्षणात तो जळून खाक झाला.
तिथे उडी घेतल्यानंतर काही क्षणांमध्येच तो जळून खाक झाला. हे बघून सगळे भिक्षू स्तब्ध झाले होते. हा गरुड स्वतःहून आगीत का उडी घेतो? त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आला की हा जो गरुड आहे हा स्वतःहून आगीत का बरं उडी घेतो? त्यांनी विचार केला की नक्कीच यामागे काही विशेष कारण असले पाहिजे. आणि ते विचार करू लागले की गरुड स्वतःहून आगीमध्ये का बरं उडी घेणार, तर नक्कीच ह्या मागे काही ना काही विशेष कारण असली पाहिजे. ही त्यांनी पहिली घटना बघितली, ज्यांच्यामुळे ह्या घटनेमुळे त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. तर काही लांब ते चालत गेले, तर काही लांब गेल्यानंतर पुढे गेल्यावर भिक्षूंना आणखी एक गरुड दिसला. काही लांब चालत गेल्यानंतर त्यांना आणखी एक गरुड दिसला. तो गरुड नदीच्या काठावर काही वेळ फिरत राहिला. काही वेळपर्यंत तो नदीच्या काठावर फिरत राहिला आणि नंतर त्यांनी अचानक पाण्यात उडी मारून तो त्या पाण्याच्या आतमध्ये बुडून गेला. त्या गरुडाने स्वतःचा जीव का बरं घेतला? हा जो गरुड होता याने स्वतःचा जीव का बरं घेतला हेही भिक्षूंना समजून आले नाही. तर ते त्यांच्या मनामध्ये ह्या प्रसंगाला घेऊन सुद्धा, ह्या घटनाला घेऊन सुद्धा अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये उत्पन्न झाले. आणि अशा प्रकारे मग ते पुढे आपला प्रवास सुरू करू लागले. तर पुढे येताना एका गावात ते जेव्हा पोहोचले तिथे एक मोठे घर होते. एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये जेव्हा ते जात होते तिथून, तर तिथे एक मोठे घर होते ज्याच्या दाराला 7 कुलुपे लावलेली होती. त्या मोठा घर जो होता त्याच्या दारांना 7 कुलूप लावलेली होती. भिक्षूंनी गावकऱ्यांना विचारले, या घरात कोण आहे आणि त्याला इतक्या कठोरतेने बंद का बरं ठेवलेले आहे? हा जो घर आहे ह्या घरामध्ये कोण आहे आणि या घराला इतक्या कठोरतेने का बरं बंद ठेवलेले आहे? तर गावकऱ्यांनी उत्तर दिले भिक्षूंना की ही व्यक्ती एका गंभीर गुन्ह्यासाठी शिक्षा भोगत आहे. ह्या घरामध्ये जी व्यक्ती राहते ती व्यक्ती एका गंभीर गुन्ह्यासाठी शिक्षा भोगत आहे. 7 वर्षापासून हा व्यक्ती बंदिस्त आहे आणि त्याला बाहेर पडण्याची परवानगी नाही. हे ऐकून भिक्षूंना आश्चर्य वाटले आणि त्यांनी ठरवलं की भगवान बुद्धांकडे परत जाऊन त्यांना ह्या तिन्ही घटनांचे रहस्य विचारायला पाहिजे, कारण ह्या तिन्ही घटनांमुळे त्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न उत्पन्न झालेले होते. तर त्यांनी ठरवलं की आता आपण सगळे मिळून भगवान बुद्धांकडे जाऊयात आणि त्यांना ह्या प्रश्नांचे उत्तरे विचारूयात.
तर विहारात परतल्यावर भिक्षूंनी भगवान बुद्धांना सर्व घडलेली हकीकत सांगण्यास सुरुवात केली. त्यांनी विचारले, हे सर्व असे का बरं घडले? या तिघांचे असे दुर्दैवी भोग का बरं झाले? भिक्षू भगवान बुद्धांना विचारू लागले की हे सर्व असे का बरं घडले आणि या तिघांचे असे दुर्दैवी भोग का बरं झाले? तर बुद्ध त्यांना सांगतात की हे सर्व त्यांच्या पूर्वजन्मातील कर्माचे फळ आहे. बुद्ध त्यांना सांगतात की हे सर्व त्यांच्या पूर्वजन्मातील कर्माचे फळ आहेत. पूर्वजन्मी त्यांनी जे कर्म केले होते त्या कर्माचं फळ त्यांना आता मिळत आहे. प्रत्येकाने आपल्या पापाचे परिणाम भोगावेच लागतात. जो पाप करेल त्याला त्या पापाचा परिणाम भोगावंच लागणार आहे. अशा प्रकारे भगवान बुद्ध त्या भिक्षूंना सांगतात. तर पहिली घटना जी त्यांच्यासोबत घडली होती, पहिली घटना जी सगळ्या भिक्षूंनी बघितली होती की एक गरुड काय करतो, आकाशातून येतो आणि आगेमध्ये उडी घालतो, उडी मारतो आणि स्वतःचा जीव गमावून घेतो. तर पूर्वीच्या जन्मात तो गरुड एक शेतकरी होता. पूर्वजन्मी तो गरुड एक शेतकरी होता आणि एके दिवशी तो आपल्या शेतात काम करत असताना एक नाग तिथे आला. एके दिवशी जेव्हा तो आपल्या शेतामध्ये काम करत होता तेव्हा तिथे एक नाग आला. त्या नागाने काहीही चुकीचे केले नव्हते. तो जो नाग होता त्यांनी काहीही चुकीचे केले नव्हते, पण तरीही शेतकऱ्याने त्याला निर्दयपणे ठार मारले. त्या नागाने त्याचं काहीही बिघडवलं नाही किंवा काहीही चुकीचं कार्य केलं नव्हतं, तरी सुद्धा ह्या शेतकरीने त्याला निर्दयपणे ठार मारले होते. त्या कर्माचे फळ म्हणून त्याला पुढच्या जन्मात गरुडाचा जन्म मिळाला. आणि हा जो शेतकरी होता ह्या कर्माचं फळ म्हणून त्याला पुढच्या जन्मात गरुडाचा जन्म मिळाला. त्याच्या पापाची शिक्षा भोगण्यासाठी त्याने स्वतः आगीत उडी घेऊन आपला अंत केला. आणि आपल्या पापाची शिक्षा भोगण्यासाठी त्याने स्वतः आगीत डुबून आगीत उडी घेऊन आपला अंत केला. दुसरी घटना अशी होती की एक गरुड नदीच्या काठावर फिरत असतो आणि फिरत असतानाच तो काही क्षणामध्येच नदीच्या पाण्यामध्ये उडी मारतो आणि स्वतःला बुडवून स्वतःच्या जीवनाचा अंत करून टाकतो. तर दुसऱ्या गरुडाचे पूर्वजन्मीचे जीवन ही तितकेच रोमहर्षक होते. भगवान बुद्ध त्यांना सांगतात, तो पूर्वजन्मी एका स्त्रीचा प्रियकर होता. हा जो गरुड होता तो पूर्वजन्मी एका स्त्रीचा प्रियकर होता. त्या स्त्रीने त्याच्यावर मनापासून प्रेम केले होते आणि ती जी स्त्री होती तिने त्याच्यावर त्या पुरुषावर मनापासून प्रेम केले होते, पण त्याने तिला फसवले आणि नंतर त्या स्त्रीने त्याला शाप दिला की त्याचे आयुष्य कधीच स्थिर राहणार नाही. त्या पुरुषाने त्या स्त्रीला फसवलं होतं, त्यामुळे त्या स्त्रीने त्याला शाप दिलं होतं की त्याचे आयुष्य कधीही स्थिर राहणार नाही. त्या शापामुळेच त्याला पुढच्या जन्मात गरुड व्हावे लागले आणि त्याने स्वतःहून पाण्यात उडी घेऊन स्वतःचे जीवन संपवून टाकलं. आणि तिसरा प्रसंग भिक्षूंनी जो बघितला तो असा होता की एका गावामध्ये खूप मोठं घर होतं आणि त्या घराच्या दाराला 7 कुलूप लागलेले होते. तर त्यांनी गावकऱ्यांना जेव्हा विचारलं की ह्या घराला एवढं बंदोबस्त का बरं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ह्या व्यक्तीने खूप मोठा गुन्हा केला आहे, म्हणून याला बाहेर निघायची सुद्धा परवानगी नाही आहे. गावात बंदिस्त असलेला माणूस पूर्वजन्मी एका उच्च पदाच्या अधिकाऱ्याच्या रूपात जन्मलेला होता. त्याने निर्दोष व्यक्तीवर खोटे आरोप लावून त्यांना तुरुंगात टाकलेले होते. मोठ्या पदावर असल्यामुळे त्यांनी काय केलं होतं की निर्दोष व्यक्तीवर खोटे आरोप लावून त्याला तुरुंगात टाकले होते. त्याच्या अन्यायाचे फळ म्हणून या जन्मात त्यालाही 7 वर्षे एकाकी आणि बंदिस्त राहावे लागले. पूर्वजन्मी त्याने अधिकारी होता तो आणि त्यांनी एका निर्दोष व्यक्तीवर खोटे आरोप लावून त्याला तुरुंगात टाकलेले होते. त्याच कर्माचं फळ म्हणून त्याला ह्या जन्मामध्ये 7 वर्षे एकांतामध्ये आणि बंदिस्त राहावे लागले आहे. तर अशा प्रकारे तीनही प्रसंग जे भिक्षूंनी बघितले त्यांचे उत्तरे भगवान बुद्धांनी त्यांना अशा प्रकारे सांगितले. आणि बुद्ध त्यांना सांगतात की पापाचा परिणाम कधीही टाळता येत नाही. आपण पाप कर्म केला, कुठलाही पाप कर्म, अकुशल कर्म केला तर त्याचा परिणाम कधीही टाळता येत नाही. बुद्ध म्हणाले, कर्म कोणालाही माफ करत नाही. कर्म कोणालाही माफ करत नाही. आपण चांगले कर्म केले, कुशल कर्म, पुण्यकर्म केले तर आपल्याला त्याचं चांगलंच फळ मिळेल आणि मिळते. पण जर आपण पाप केले, पाप कर्म, अकुशल कर्म केले तर त्याच्या परिणामापासून कोणीही वाचू शकत नाही. आणि बुद्ध पुढे सांगतात की माणूस कितीही धावला, जगाच्या कोणत्याही टोकाला गेला तरी सुद्धा त्याच्या कर्माचं फळ त्याला मिळतेच.
जसे आपली सावली आपल्याला कधीच सोडत नाही, तसेच आपल्या कर्माचे परिणामही कधीच टाळता येत नाही. ज्याप्रमाणे आपली सावली आपल्याला कधीही सोडत नाही, त्याचप्रमाणे आपल्या कर्माचे परिणामही आपल्याला कधीही टाळता येत नाही. तर ही कथा आपल्याला शिकवते की आपल्या कर्माचे परिणाम अटळ असते. आपण जसे कर्म करू तसेच आपल्याला फळ मिळेल. ज्याप्रमाणे आपण कर्म करू तसेच आपल्याला फळ मिळेल. म्हणून नेहमीच चांगले कर्म करावे, कारण पापाचे फळ आपल्याला कधी ना कधी भोगावेच लागते. म्हणून आपण पाप कर्म न करता कुशल कर्म केले पाहिजेत, पुण्यकर्म केले पाहिजेत, पुण्यकर्माचा संचय करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचं परिणामसुद्धा चांगलं मिळणार. जर आपण कुणाला फसवू, चोरी करू किंवा कुणाचं मन दुखवू तर आपल्याला त्याचं वाईटच परिणाम मिळणार आहे. जर आपण चांगले कर्म करू, कुशल कर्म, पुण्यकर्म करू तर आपल्याला त्याचं फळ चांगलं मिळेल. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जेवढं होईल तेवढं कुशल कर्म करीत असायला पाहिजे. पाप कर्म करणे टाळायला पाहिजे. पाप कर्म अजिबातही करू नये, कारण आपण कुठल्याही कर्माचे परिणाम आपल्याला लगेच मिळतं किंवा काही दिवसानंतर मिळते. ह्या जन्मात नाही तर पूर्वजन्मी मिळते, पण मिळतेच. आपण परिणामापासून लपू शकत नाही. आजची आपली ही गोष्ट होती पाप कर्माचे फळ टाळता येत नाही. म्हणून पापकर्म करू नये, कुशल कर्म करायला सुरुवात करायला पाहिजे. साधू साधू साधू. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्ती शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.